नाश्त्याला काय करते? पोहे कर मस्त.
पोहे? रात्रीच्या दोन शिळ्या भाकरी आहेत, मस्त चमचमीत तुकडे करू का?
हा कर कर, लय दिवस झालं खाल्ले नाहीत.
हे घ्या, बारीक करा मग.
मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं.
चमचमीत करते मस्त.
मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य
रोज दोन भाकरी आहेत ना, एक्स्ट्रा करत जा.
घर बसल्या मिळतं.